बऱ्याचदा डोळ्यात पापणी अडकते. एक वेळ डोळ्यात गेलेला माती पाण्याने सहज काढता येते, पण पापणी पूर्ण डोळ्यात फिरत राहते, यामुळे प्रचंड जळजळ होते. काही वेळा ती डोळ्यात एका बाजूला अडकून बसते. अशा वेळी डोळे मिचकावणे देखील कठीण होऊन जाते. आपल्या प्रत्येकाला कधी ना कधी याचा अनुभव आलाच असेल. अशा वेळी अस्वस्थ होऊन डोळे चोळतात. काही लोक डोळ्यात फुंकर मारतात, पण असे करणे चुकीचे आहे. यामुळे डोळे आणखीनच दुखू शकतात. अनेकदा डोळ्यात कचरा जातो. हा कचरा पाण्याने निघून जातो, पण जर पापणी अडकली तर खूप त्रास होतो. डोळ्यात पापणी अडकली तर ती लाल होते, डोळ्यातून पाणी येऊ लागते. अशा वेळी अडकलेली पापणी कशी काढायची याकरता आपण हे उपाय करू शकतो. डोळा आपल्या शरीराचा खूप नाजूक आणि महत्त्वपूर्ण भाग आहे. ह्यामुळे डोळ्यांना इजा होईल आणि अशी कोणतीही कृती न करता डोळ्यात अडकलेली पापणी दूर करता येऊ शकते. आपण डोळ्यात अडकलेली पापणी काढण्यासाठी सर्वप्रथम नैसर्गिक पद्धतीचा वापर करून पहा. अनेकदा डोळ्यांची पापणी डोळ्यांच्या ओलसर बुबुळावर चिटकून बसते. अशा वेळी घाई गडबड न करता शांत राहून वेगवेगळ्या दिशेने डोळे फिरवा आणि त्यासोबतच सतत डोळे मिचकवत राहा. असे केल्याने पापणी डोळ्याच्या वर येईल, जी काढणे सोपे जाईल. पापणी डोळ्याच्या खालच्या बाजूला आले असेल तर ते काढण्यासाठी सर्वप्रथम हात स्वच्छ धुवा. हात जर अस्वच्छ असेल तर डोळ्यांना त्याचा संसर्ग होऊ शकतो आणि तुमच्या समस्यामध्ये आणखी वाढ होऊ शकते. डोळ्यांच्या खालच्या कडावर जर पापणी अडकली असेल तर ती काढण्यासाठी सुती रुमाल किंवा टिश्यू पेपरचा वापर करा. जर हाताने पापणी निघत नसेल तर एका ग्लासमध्ये कोमट पाणी भरून घ्या आणि डोळा भिजेल अशा रीतीने डोळे ग्लासमध्ये बुडवा आणि हे डोळे खालीवर करा. तुम्ही आयड्रॉप वापर देखील करू शकता. डोळ्यात 2 थेंब टाकून शांत पडून राहा. औषध बरोबर पापणी देखील डोळ्याच्या कोपऱ्यामधून बाहेर येईल. डोळ्यातील पापणी काढण्यासाठी कोमट पाणी करून डोळ्यावर हळूच मारा. जोरजोरात मारू नका किंवा आंघोळ करत असाल तर पाण्याचा प्रवाह डोळ्यांकडे घ्या. जर इतके करून जर पापणी अडकलेली असेल आणि त्यामुळे डोळ्यांमध्ये जळजळ किंवा सूज आणि वेदना कायम राहिल्यास ताबडतोब.